नमस्कार, मी अजित अनंतराव पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. आज मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. माझा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी देवळाली प्रवरा, जिल्हा अहिल्यादेवीनगर येथे झाला. माझे वडील श्री अनंतराव पवार व आई यांचे आम्ही तीन अपत्य, श्री श्रीनिवास पवार, मी व माझी बहीण विजया पाटील. माझं घर, कुटुंब, माझे काका श्री शरद पवार साहेब यांची राजकीय कारकीर्द सर्वांना माहीत आहे. आजोबा गोविंद पवार व माझी आजी शारदाबाई यांना सात मुलं व चार मुली, एवढा मोठा आमचा कुटुंब विस्तार. पुन्हा नंतर त्यांची मुलं, मुली, सुना, जावाई, नातवंड, नातलग असा आमचा खूप मोठा कुटुंब विस्तार. आज मात्र मी तुम्हाला वेगळ्याच विषयावर बोलणार आहे. मी भाजपसोबत युती का केली याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माझ्याविषयी माहीत आहे, माझ्या पोटात व ओठात एकच असतं. दुटप्पी भूमिका किंवा राजकारण मी कधीच करत नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी पक्षीय राजकारणात सहभागी झालो व मी आज जे काही आहे ते निश्चितच शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानेच आहे. त्यांच्यामुळे मला मतदारसंघात, संपूर्ण महाराष्ट्रात काम करता आलं. मंत्रिमंडळात वेगवेगळी कृषी, फलोत्पादन, जलसंपदा, अर्थ अशी वेगवेगळी कामे मी पाहिली. जी जिम्मेदारी मला पक्षाने दिली ती मी इमाने इतबारे करण्याचा प्रयत्न केला. ज्या बारामती मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो त्याचा विकास मी संपूर्ण देशात नाव निघेल इतका केला. हे सर्व करत असताना लोकांनी, साहेबांनी, सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, सहकार्य केलं. अनेक वर्षांचा अनुभव, कामाची संधी, सातत्य यामुळे प्रशासन, अधिकारी यावर माझी पकड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उभारणीच्या अगोदरपासून शरद पवार एक चालतं बोलतं विद्यापीठ होते. त्यांना मानणारा, त्यांच्या विचारधारेवर चालणारा एक मोठा वर्ग राज्यात व देशात तयार झाला. पवार साहेबांनी देशात निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीमुळे स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही लोकांनी विश्वास ठेवला, पक्षाला भरघोस मतदान केलं. राज्यातच नव्हे तर देशात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वेगळी ओळख निर्माण झाली. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्तुती करतात. आदरणीय पवार साहेबांना ते गुरु मानतात. राजकारणात वेगवेगळ्या भूमिका बजावत असताना माझ्यावर, काही सहकारी आमदार, मंत्री यांच्यावर आरोप झाले. यातील कोणताही आरोप सिद्ध झाला नाही. हे सर्व होत असताना दोन हजार चौदाला देशात मोदी साहेबांची लाट आली. या लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहिला. सत्ता गेली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालं. त्यावेळेस आदरणीय शरद पवार साहेबांनी भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री शपथविधीसाठी आम्हाला पाठवण्यात आलं. त्यानंतरही भाजपसोबत साहेबांचं आणि आमचं बोलणं सुरू होतं.
दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीचे शिल्पकार ही साहेबच होते. नंतर वातावरण बदललं व साहेबांनी निर्णय बदलला. साहेबांनी सांगितलं गप्प बसा, आम्ही गप्प बसलो. हे सर्व होत असताना मला व्हिलन ठरवलं गेलं. साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जो पुलोदचा प्रयोग केला त्याची व आजची तुलना होऊ शकत नाही. तेव्हाच्या काळात नेते विरोधी पक्षात असले, वेगवेगळ्या गटात असले, एकमेकांना विरोध करत असले तरी एकमेकांचा द्वेष करत नसायचे. मनामध्ये आकस व सूडबुद्धी तेव्हा नसायची. मागच्या दहा वर्षांपासून राज्याचे वातावरण बदललेलं आहे. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर विरोधी पक्षांच्या नेत्यावर ज्या पद्धतीने कार्यवाही होत आहे त्यामुळेच काँग्रेस व राष्ट्रवादीचे अनेक नेते भाजपसोबत गेले. तिथे गेल्यानंतर ती कार्यवाही गुंडाळण्यात आली. अशा वेळी आमच्यावरही आरोप होत राहिले, चौकशी होत राहिली, परंतु साहेबांनी आम्हाला त्यामध्ये खंबीरपणे साथ दिली नाही. अशा पद्धतीने केवळ विरोधी पक्षांना टार्गेट करून कार्यवाही करणं हे लोकशाही नीतिमूल्यांच्या विरोधात आहे. अशा वेळी भाजपसोबत जाणं हे माझ्या मनाला पटत नाही. पण सगळ्याच गोष्टी राजकारणात मनाला पटणाऱ्या होत नसतात. हे सगळं होत असताना माझ्यासकट सर्व कार्यकर्त्यांचे दैवत आदरणीय पवार साहेबच आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून महाराष्ट्रात एक हाती सत्ता आपल्याला स्थापन करता आली नाही, याची सल माझ्या मनात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री बनण्याची संधी असताना ती डावलली गेली. शेवटच्या काळात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाले. त्यांना राज्यातील राजकारणाचा अनुभव नव्हता. त्यांच्यामुळेही विरोधकांच्या हाती काही सरकारमधील आयते कोलीत मिळालं. आज तेच पृथ्वीराज चव्हाण म्हणत आहेत की ईडीच्या भीतीमुळे शांत झोप लागावी म्हणून आम्ही भाजपसोबत गेलो. पृथ्वीराज बाबांना मी सांगू इच्छितो की आमच्यावर हे आरोप अनेक वर्षांपासून होत आहेत. आम्ही कोणतेही नियमबाह्य काम केलेलं नाही. आम्हाला ईडीच्या भीतीने जायचं असतं तर दहा वर्ष वाट बघितली असती का? पृथ्वीराज चव्हाण साहेब, ईडीचा गैरवापर निश्चितच होत आहे, पण तो रोखण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून तुमच्या नेत्याने व आमच्या साहेबांनी काही कृती कार्यक्रम का केला नाही? आज देशात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे. पवार साहेब ही तेच सांगत आहेत की दोन हजार चोवीसला मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार. मग अशामध्ये ज्या मतदारांनी, आमदार खासदारांनी आपल्यावरती विश्वास टाकला त्यांची कामे नको का व्हायला? भाजपची व आमची विचारधारा वेगळी असली तरी विकासाच्या मुद्द्यावर भारतीय म्हणून एकत्र आलं तर काय बिघडलं? लालूंचे आर जे डी व नितीश कुमारांचे जे डी यू भाजपसोबत नव्हते का? अनेक पुरोगामी नेते व कार्यकर्ते भाजपसोबत नाहीत का? भाजपसोबत आपली विचारांची लढाई आहे, ती विचारानेच लढली पाहिजे, पण त्यामुळे त्यांच्याविषयी आकस भाव ठेवणं व त्यांनीही आकस भाव ठेवणं हे लोकशाही तत्वाला धरून आहे का? राजकारण करत असताना मी कधीच जात पात धर्म माझं तुझं नातं गोतं याचा विचार केला नाही. विकास व लोकांची कामे झाली पाहिजेत हा केवळ एकमेव उद्देश ठेवून मी काम करतो, हे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे.
लोकांची, कार्यकर्त्यांची, आमदार खासदारांची कामे झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे, महाराष्ट्र राज्य पुढं गेलं पाहिजे, प्रगत झालं पाहिजे, नंबर एक झालं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आता लोकांच्या व राज्याच्या भल्याचं स्वप्न बघणं ही माझी चूक आहे का? साहेबांना मी अजूनही विनंती करतो की आम्हाला असं वेगळं मानू नका, आशीर्वाद द्या. तुमचा अनुभव, तुमचं कार्य, तुमचा आशीर्वाद महाराष्ट्रालाच नव्हे तर देशालाही पुढं नेईल. तुमची काम करण्याची पद्धत व दांडगा अनुभव यामुळेच भाजप आपल्याला सोबत घेण्यासाठी पॉझिटिव्ह आहे. मी कुठे चुकलो तर मला सांगा, पण एकदा माझ्यावर विश्वास ठेवून तर पहा. चुकीला चूक व बरोबरला बरोबर म्हणणारा स्पष्ट वक्ता मी आहे. आज करोडो मतदार, कार्यकर्ते, आमदार, खासदार यांनी माझ्यावरती विश्वास टाकला आहे. पण जे काही गैरसमजातून नाराज आहेत, त्यांना वाटतं मी चुकीचा मार्ग निवडला, त्यांना एवढंच सांगू इच्छितो, हा मार्ग साहेबांच्या आशीर्वादानेच निवडलेला आहे. आता त्यांना सोबत येण्यास काय अडचण आहे हे मला माहीत आहे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारामुळे ते येऊ इच्छित नाहीत. त्यांना असं वाटत आहे की आयुष्याच्या या टप्प्यावर मी इतकी वर्ष ही विचारधारा घेऊन जगलो, वाढलो, तिला कुठेतरी फाटा लागेल. पण तसं काही नसतं, हे साहेबांनी लक्षात घ्यावं. पंडित जवाहरलाल नेहरू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा एक नव्हती, तरी बाबासाहेब त्या मंत्रिमंडळात सामील झाले म्हणून बाबासाहेबांनी आपली विचारधारा सोडून दिली का? बाबासाहेबांची व कोणाचीही तुलना होऊ शकत नाही. बाबासाहेब हे महामानव आहेत, पूजनीय आहेत. फक्त त्यांचा आदर्श, वसा व वारसा सांगण्यासाठी मी हे उदाहरण दिलं. आपण प्रेरणा म्हणून अशाच थोरा मोठ्यांची उदाहरणं देतो. त्यामुळे साहेब विचार करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी, मतदारांसाठी व विकासासाठी एकत्र या, आशीर्वाद द्या. तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम मी करून दाखवीन, हे वचन मी या निमित्ताने देतो. मतदारांनो, माझं कुठं चुकलं तर मला सांगा, मी ती चूक दुरुस्त करील. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तो विश्वास सार्थ लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा शब्द देतो व थांबतो. आपलाच अजित अनंतराव पवार. जय हिंद, जय महाराष्ट्र.